हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? होप तुम्ही सगळे छान असाल, मस्त असाल, आनंदी असाल. तर आमच्या कराडमध्ये ना कृषी महोत्सव लागलेला आहे, 3 दिवसासाठी असतो आणि तिथे जाऊन खूप मज्जा करता येते. म्हटलं चला जाऊया म्हणून, कारण की मला पण माहिती नव्हतं, पण माझ्या फ्रेंडने मला सांगितलं आणि मग आम्ही इथे आलोय. आता आमची गाडी पार्क केली आम्ही आणि इतकी ट्रॅफिक आहे ना, बापरे, चिक्कार ट्रॅफिक आहे. गाडी लावायला सुद्धा आम्हाला इथे जागा भेटत नव्हती, पण म्हटलं चला इथे आम्हाला थोडीशी जागा दिसली, मग तिथे आम्ही आमची गाडी पार्क केली. आणि तुम्ही बघू शकता इथे बघा, एकामागे एक गाड्या लागलेल्या आहे. म्हणजे एक गाडी समोर जायलाच तुम्हाला सांगते की 2-4 मिनटं तरी लागतात आणि अशी मुंगीसारखी गाडी पुढे सरकते. म्हणून आम्ही ना खूप अगोदरच आमची गाडी पार्क करून घेतली आणि मग इथून आम्ही आता चालत चाललोय. आणि खरंच फायदा झाला म्हणजे लवकर गाडी लावण्याचा. इथे बघा आम्हाला मस्त रस्त्याने जाताना काही काही जे स्टॉल लावलेले आहेत ना ते सगळे दिसतात. अजून तरी आम्ही रस्त्यानेच चालतोय, म्हणजे अजून कृषी महोत्सवमध्ये आम्ही एंट्री सुद्धा केलेली नाहीये. आणि आजूबाजूला मस्त इथे स्टॉल वगैरे लावलेले आहेत आणि हे जे लोक आलेले आहेत ना इथे, हे खूप लांबून लांबून आलेले असतात. चला तर जाता जाता बघूया की अजून कोणते कोणते दुकानं आपल्याला बघायला मिळणार आहेत. आणि इथे तुम्ही ट्रॅफिक बघू शकता, जसं जसं आम्ही ना पुढे चाललोय ना कृषी महोत्सवकडे, तशी तशी ट्रॅफिक किती वाढतीये. आणि त्यामुळे म्हटलं चला आपण आहे ना पहिले मास्क लावून घेऊया, कारण की धुळीची पण खूप ॲलर्जी होऊन जाते आणि ट्रॅफिक असल्यामुळे मास्क लावणं तर हे गरजेचंच आहे. हिवाळ्यामध्ये बार्बेक्यू करण्याचा आहे ना आनंदच काही वेगळा. मस्त शेकोटी लावून बसायचं आणि त्याच्यावर आपले एक जे खाद्यपदार्थ असतात, पनीर वगैरे, बटाटे, त्यानंतर नॉनव्हेज खाणारे चिकन मटन वगैरे हे बार्बेक्यू करून खाऊ शकता. याच्यासाठी इथे बघा मस्त शेगडी पण आम्हाला दिसली. शॉपिंग करायला आहे ना आम्हा बायांना खूप आवडतं आणि एखादी वस्तू कमी किमतीत भेटली आणि ती आम्ही घेतली नाही असं काही होणारच नाही. म्हणून मी ना इथे एका स्टॉल जवळ थांबली आणि बार्गेनिंग करून का असे ना एक वस्तू घेऊनच टाकली. आता इथे आपण येऊन पोहोचलेलो आहोत कृषी महोत्सवमध्ये आणि पुढे मी तुम्हाला दाखवते की ह्या महोत्सवमध्ये काय काय आलेलं आहे.
समोर
बघा इथे एंट्री गेटवर असं मोठ्या फलकावर लिहिलेलं आहे, स्वर्गीय yashwantrao Chavan कृषी औद्योगिक व पशुपक्षी प्रदर्शन व जिल्हा कृषी महोत्सव सन 2025. आणि इथे येण्यासाठी कोणतीही एंट्री फी आपल्याला लागत नाही. कराडमध्ये या महोत्सवाचं उद्घाटन आहे ना शुक्रवारी 26 डिसेंबरला झालेलं आहे आणि 30 डिसेंबरपर्यंत हा महोत्सव चालू असणार आहे. आणि कृषी महोत्सवामध्ये ना कृषी प्रदर्शन हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि यामध्ये ना शासकीय दालनं, त्यानंतर विविध कंपन्यांचे प्रोडक्ट, प्रात्यक्षिक, खाद्यपदार्थांचे स्टॉल हे सगळं काही असतं आणि ते आपण पुढे जाऊन बघणार आहे. आणि इथे आल्या आल्या सगळ्यात पहिले तर आम्हाला हे ट्रॅक्टर्स
विनय, ट्रॅक्टर आहे कुठे? ट्रॅक्टर हा, ट्रॅक्टर.
विनयने तर पहिल्यांदाच म्हणजे ट्रॅक्टर बघितला, त्यामुळे त्याला खूप आनंद होत होता आणि तो मला सांगत होता, मम्मी हे बघ ट्रॅक्टर, जसं काय मी कधी बघितलंच नाहीये ह्या पद्धतीने. आणि पुढे गेल्यानंतर सगळ्यात आधी तर आम्हाला हा प्रोजेक्ट दिसला, म्हणजे आपल्या सरकारने शेतकऱ्यांसाठी जो काही प्रोजेक्ट आणलेला आहे त्याचं हे मॉडेल आहे. असे बरेचसे मॉडेल इथे आम्हाला बघायला मिळले. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला इथे हे दिसत आहे, शेतकरी त्यांच्या शेतीमध्ये जे पण उत्पादन घेतात ते त्याच्यामधले हे पिकं आहेत. यामध्ये तर म्हणजे लेटेस्ट झुकिनी वगैरे याचे सुद्धा प्रोडक्ट शेतकरी घेतात असं त्यांनी दाखवलेलं आहे आणि इथे येऊन तुम्ही त्यांची खरेदी सुद्धा करू शकता. इथे जे हे सूर्यफूल ठेवले ना, रिदिशाला वाटत होतं की हे ओरिजिनल आहे की नाही म्हणून वास घेऊन सुद्धा बघितलं बघा तिने. आणि हे जे समोर तुम्हाला दिसतंय ना, हे आहे आल्याचं प्रोडक्ट, म्हणजे आलं हे जमिनीच्या खाली उगतं, हे रिदिशाला पहिल्यांदा माहिती झालं. आणि पुढे हे जे स्टॉल आहे ते केळीचं होतं, वेगवेगळ्या प्रकारची केळी इथे आम्हाला बघायला मिळाली. आणि समोर हे जे स्टॉल दिसतंय ना, इथे वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ आपल्याला बघायला मिळत आहेत. काही तांदूळ तर पॉलिश केलेले सुद्धा नव्हते, म्हणजे ओरिजिनल पद्धतीने जसे असतात तसेच इथे विकायला आणलेले. आणि बरेचसे लोक हे तांदूळ घेतात सुद्धा इथून. मला पण घेण्याची इच्छा होती, पण मला हे पूर्ण फिरायचं होतं, त्यामुळे मी हातात ते घेऊन आणि नंतर फिरू नव्हते शकत, त्यामुळे मी काही घेतलं नाही. आणि पुढे बघा इथे आपल्याला एक स्क्रीनवर हे जे त्यांचे यंत्र आहेत ते कसे यूज करायचे, त्याचा उपयोग काय हे सुद्धा दिलेलं आहे. इतके मोठ्या मोठ्या मशीनसुद्धा इथे घेऊन आलेले आहेत लोक, म्हणजे लोकांना त्याची ओळख व्हावी किंवा मग कृषी प्रदर्शनामध्ये भरपूर लोक व्हिजिट करत असतात, त्यामुळे आपला जो प्रोडक्ट आहे त्याची लोकांना माहिती मिळावी म्हणून सुद्धा इथे बरेचसे लोक लांबून लांबून आपले प्रोडक्ट घेऊन येत असतात. आणि इथे समोर बघा, म्हणजे जास्त करून शेतीसाठी लागणारे अवजारं किंवा यंत्र इथे आपल्याला बघायला मिळत आहेत.
नाही काय मारणार. 800 रुपये किंमत आहे, 500 येणार आज. काही टाकायचं, पत्तागोबी कटिंग करायचं, पत्तागोबी सुद्धा कटिंग करायच्या मध्ये. पत्तागोबी कटिंग करायचं, पत्तागोबी घ्यायची, याच्यामध्ये ठेवायचं, डायरेक्ट याला प्रेस केलं, पत्तागोबी बारीक. नाव घेऊ सर्व वस्तू बारीक करता. कांदा आहे, काकडी, गाजर, मुळा, बटाटे.
रोज रोज भाज्या कापण्याचा जर कंटाळा येत असेल ना, तर एखाद्या दिवशी असं गॅजेट यूज करून मग भाज्या कापून घेण्यात भारीच वाटतं. पण एकदा का अशी सवय लागली ना की असं वाटतं की मग तेच यूज करावं. आणि ह्या प्रोडक्टचं काय आहे, मला असं वाटलं की एकदा त्याची धार कमी झाली की पुन्हा मग ते काही यूज होणार नाही, म्हणून मी इथे काही घेतलं नाही. आणि इथे मस्त आम्हाला आता आकाश पाळणा वगैरे दिसायला सुरुवात झाली आहे. आणि इथे कुठं रिदिशा आणि विनयचा तर आता इथे पायच काही थांबत नाही आहे, म्हणतायत की चल लवकर चल लवकर. आणि इथे अशी पद्धत होती ना की म्हणजे तुम्ही शॉर्टकट पद्धतीने दुसऱ्या लाईनमध्ये जाऊ शकत नाही, आधी ती लाईन कंप्लीट करायची आणि त्यानंतर मग पुढच्या लाईनीत जायचं आणि नंतर मग पुढे पुढे असं मग. आणि सगळ्यात शेवटी मग हे आकाश पाळण्याचा स्टॉल होता, म्हणून सगळं काही बघून मग नंतर आम्ही आकाश पाळण्यापर्यंत पोहोचणार होतो. इथे बघा समोर आपल्याला रक्तदान शिबिर सुद्धा दिसतंय आणि त्यानंतर हे एवढे मोठे मोठे अवजार जे की शेतीमध्ये यूज होतात. जर तुम्ही कृषी प्रदर्शन बघायला येतच असणार ना, तर सोबत आहे ना पाण्याची बाटली ठेवा, कारण की इतकं चालावं लागतं आणि चालून चालून मग तहान तर लागणारच आहे ना. आणि इथे मस्त रिदिशा रुसली आहे, कारण की विनयला घड्याळ घेऊन दिली आणि तिला घेऊन दिली नाही म्हणून बघा कशी रुसून फुगली आहे ते.
टाइम दाखव.
नाही खाता ते. बघू. लाईट लाव. अरे लाईट लावून तर बघू.
हो जाएगा, लेकर के जाओ, माल खत्म है.
क्या है ये?
दीदी, ये ब्लॉक पेन है, माइंड एक्टिविटी ड्राइंग पेंटिंग बनाने के लिए मैजिक ब्लॉक पेन.
रिदिशाकडे ऑलरेडी घड्याळ होती, म्हटलं तुला हे घ्यायचं असेल तर घे, तर ती पहिल्यांदा हो म्हटली आणि नंतर म्हणते की नको, हे काय नुसतं कलर पेंटिंग करायचंय. मग तिने काही घेतलं नाही आणि पुढे जाऊन मग हे बघा किती छान छान असे स्टॉल.
काय ते?
हे बघ, हे असं नाही तर पिक्चर येतो आणि इथून बघू शकतो आपण.
दादा, कितीला आहे?
कौन सा उसमें से?
आणि तो मागून लाईट सोबत.
हाँ?
लाल.
काय लाल?
त्यानंतर पुढे गेल्यावर हे पाण्यात टाकल्यानंतर फुगतं बघा, काय म्हणता याला मला आता आठवत नाहीये, पण हे रिदिशाला खूप आवडतं. आणि मी त्या काकांना विचारत होती की याची प्राइस काय म्हणून, अजिबात बोलायला तयार नव्हते, कारण की समोर कस्टमर होते आणि त्यामुळे त्यांना पण म्हणजे एवढा काही टाईम नव्हता. मग आम्ही सोडून दिलं आणि आम्ही आता पुढे चाललोय. तर इथे बघा छान छान असे गॉगल्सची दुकानं पण होते, 80 रुपयाला गॉगल, काही लहान मुलांचे 50 रुपयाला वगैरे असं, आणि तुम्ही तुमच्या मर्जीने घेऊ शकता. आणि इथे समोर बघा आकाश पाळणा दिसायला सुरुवात झालेली. चालून चालून दमलो, मग म्हटलं चला आपण आहे ना ज्यूस पिऊया. आणि इथे आहे ना डायरेक्ट मशीनमधून काढून ज्यूस देता, म्हणजे तुम्हाला सांगावं लागतं की तुम्हाला साखर नको किंवा बर्फ नको, त्यानुसार ते आपल्याला ज्यूस बनवून देत होते. आणि बसून मस्त ज्यूस पिला, छान वाटला.
पी.
एका साईडला फूड स्टॉल आणि दुसऱ्या साईडला ह्या अशी खेळणी आणि मग मुलांचा असा गोंधळ की खायचं की खेळायचं.
रिदिशा
तरी पाळण्यामध्ये बसून एन्जॉय करू शकते, पण विनय खूप घाबरतो, कारण लास्ट टाइम सुद्धा आहे ना आम्ही हा एक्सपिरियन्स घेतलेला आहे, त्यामुळे आम्हाला झोका मधातच थांबवावा लागतो. म्हणून ह्यावेळेस रिदिशा सुद्धा म्हटली की नको मम्मा जाऊ दे, गर्दी पण खूप होती आणि खूप वेट करावं लागलं असतं आणि पोरांना भूक पण लागली होती. आणि मग इथे वेगवेगळे स्टॉल पण होते, हे बघून सुद्धा त्यांच्या तोंडाला पाणी सुटत होतं. मग काय आम्ही ना मस्त इथली शेगाव कचोरी ट्राय केली, खूप भारी होती. म्हणजे त्या काकू ना वर्ध्यावरून आलेल्या होत्या, त्यांनी वर्ध्यावरून आपला स्टॉल लावलेला होता आणि ते बोलले की आम्ही ना कराडमध्ये स्टॉल सुरू करणार आहे म्हणून बघूया लोकांचा काय रिस्पॉन्स आहे वगैरे.
आणि इथे
थालीपीठचा सुद्धा स्टॉल होता आणि थालीपीठ आम्हाला खूप आवडतं, कारण त्याच्यासोबत भेटतं आपल्याला चटणी, त्यानंतर उसळ भेटते, दही भेटते आणि त्यानंतर मग आपलं पोटच भरून जातं, म्हणजे असं घरगुतीच असतं. आणि मेथीचं थालीपीठ आम्ही ट्राय केलं, खूप भारी वाटलं.
त्यानंतर
त्यानंतर इथले आप्पे सुद्धा आम्ही ट्राय केले, खूप भारी वाटले.
आकाश.
आकाश पाळण्यामध्ये आम्ही तर काही बसलो नाही विनयमुळे, त्यामुळे रिदिशा म्हटले की मला हा तरी गेम खेळू दे म्हणून. आणि मला पण आवडतो हा गेम खेळायला. बॉलचा गेम असतो, म्हणजे ना त्या नंबरमध्ये बॉल गेला की त्याची ॲडिशन करून जो नंबर येईल त्या नंबरवर जर काही आपल्याला वस्तू लागली असेल तर ती आपल्याला भेटते. आणि मग इथे आम्ही बॉलचे गेम खेळले आणि खूप मज्जा आली. आणि आम्हाला जास्त काही नाही, म्हणजे रिदिशाचं पण फेल गेलं नाही आणि माझं सुद्धा नाही. आम्हाला वस्तू लागल्या पण त्या खूप छोट्या छोट्या होत्या, म्हणजे एकदम लोअर लाईनमध्ये ज्या वस्तू ठेवलेल्या होत्या ना त्या आम्हाला भेटल्या. काही असो पण खेळण्याचा आनंद घेतला आहे मात्र.
वा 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 वा.
पूर्ण कृषी प्रदर्शन बघून झाल्यानंतर एंडिंगला हा कार्यक्रम चालू होता. म्हणजे होम मिनिस्टर सारखा इथे प्राईज वगैरे कुपन वगैरे सगळं ठेवलेलं होतं, गेम्ससुद्धा खेळल्या जात होते. ते बघितलं आणि निघालो घराकडे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.